नमस्कार बेन भावानं हे बघा दारू पिऊन आला इथं तमाशा करायला. दारू पिलेला आहे त्याला म्हणली इथं बस मग मी म्हणली इथं बस वर. नाही तिथं देवानं बस नाही तर खुर्चीवर बस. तरी त्याला लय महान दाखवायचंय. तो लय महान माणूस आहे. बसलाय कुठं बघा खाली. त्याला म्हणलं वर उठून बस इथं बस.
तुला मी आता पण सांगितलं व्हिडिओ बंद कर.
व्हिडिओ तुला माहिती आहे मी चालू करणार आहे म्हणून तर त्याला दाखवायचंय ना की लाय मी लय महान आहे. मी लय चांगला माणूस आहे. बघा मला खाली बसवले ह्यांनी.
मग मी ते दारू का पिलो की याच टेन्शन मुळे ना तू व्हिडिओ काढते सारखं सारखं.
आणि दारू पिलाय. मग ते माझं आहे ना प्रश्न माझं येते. मी काय बा बांधल्यावर नाही राहू का मग? तू म्हणशील तसं करू का सगळं?
ते युट्यूब वरनं परत डि- सर्व व्हिडिओ डिलीट करते माझी.
हा? कसं काय मी व्हिडिओ डिलीट करेन?
कर मला नाही आवडत तसलं काय.
पहिलं तर गोष्ट तू म्हणलेलास हा व्हिडिओ बनवत जा मला आवडल मला काय नाही वाटणार. आता का तुला टोचायला लागलं व्हिडिओ बनवायला? तुझ्यामुळेच तर मी व्हिडिओ चालू केले ना की तो हा म्हणला आपण व्हिडिओ टाकत जाऊ दोघं व्हिडिओ बनवत जाऊ शॉर्ट व्हिडिओ टाकू मोठे पण तू व्हिडिओ बनवत जा आणि टाकत जा. आणि आता काय तुला व्हायला लागलेलं आहे? हा?
ते डिलीट कर पहिलं.
आता तुला आवडा ना तुला व्हिडिओ? हा? आता तुझा तमाशा दाखवायला लागला तर तुला आवडा ना? हम्म? सांग ना. हा?
ते बंद कर पहिलं तू.
आणि दारू पिलाय बघ मम्मी. बोल तू काय बोलायचं आता बोल.
त्याला किती सांगावं त्याला चांगलं बोललं तरी वाईट वाटतं आणि वाईट बोललं तरी वाईट वाटतं.
हा?
दारू पिऊन त्यातलं यायची गरजच नव्हती ना. चांगला आला असता तर तुला म्हणलं असं जाय ग बाय म्हणून शानी चांगला राहा म्हणून.
दारू पिऊन आलाय.
आता ह्याच दारू पिऊन आल्यावर काय करायचं सांगा?
ती मला पाहिजे बी नाही आता.
नाही पाहिजे?
काय पाहिजे नाही असं कसं नाही पाहिजे?
होय.
नाही पाहिजे आता.
हा चल जा मग दे सोडून.
काय खेळ आहे काय पाहिजे नाही म्हणून शानी?
हा ते त्याला खेळच वाटायला लागलं. जेव्हा वाटते तेव्हा सोडून जाते पंधरा दिवस राहतोय वीस दिवस राहतोय परत येतोय परत जातोय.
हा खेळ आहे का ह्यो?
त्याला तो खेळ वाटतोय. जरा सांग त्याला.
पण असे दारू प्यायची गरजच नव्हती ना तुला काय होती का काय गरज दारू प्यायची?
मग ही व्हिडिओ काय टाकती?
मग काय होतं टाकलं तर टाकत असतात ना.
व्हिडिओ
त्यात काय चुकी नाही हिरो टाकलं म्हणून शानी. तुला नाही आवडत तर तू नको ना येऊ तिथं मध्ये पण दारू पिऊन कशाला येतो ना तू?
व्हिडिओ टाकते मी.
दारू पिऊन नाही यायची.
व्हिडिओ टाकते मी. पहिलं हा म्हणलेला.
दारू पिऊन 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 मा माणसाची सगळी खराबी होऊन जाते संसाराचा नाश होऊन जातो.
त्याच्या ऐक त्याच्यामुळंच मी व्हिडिओ टाकायला लागले. तोच म्हणलेला हा टाक म्हणून काही नाही मला त्रास.
म्हणजे माणसाने
मला काही प्रॉब्लेम नाही म्हणून. आणि आता काय त्याला टोचायला लागलं मला तेच कळा नाही. आणि आता दारू पिऊन आलाय हा त्याला बसता याय नाही नीट. आणि बसलाय पण कुठं खाली दिवाणवर बसायला सांगितलं तर नाही खाली बसलाय. बस उठ वर बस.
बस ऐकायला जावा थोडंसं.
मला इथंच बसायचं. इथंच बसायचं मला.
आणि तिथं बसायचंय नाही त्याला लय मान दाखवून तू आता. तो आता लय मान दाखवून की नाही मला इथं बसायचंय नाही मला बघा इथं तर बसून दिलंय.
इतकं नाही हे करायचं.
मला उठ पण म्हणले नाही.
नाही मी आता काय करते भाऊला सांगते बा फोन करून सांगते. मी आजभर त्याला काय सांगितलं नाही त्याला काय बोलत नाही मी.
तू सांग. मी पण मामाला फोन करते मी पण म्हणते नको उगच नको उगच.
बा
कशाला ह्याच्यामुळं आमचं नाही का खराब करायचं भांडण येते नातं येते खराब करायचंय.
नाही मी आता
पण नाही ह्याचं जास्तच व्हायला लागले तर तू काय बघ आता लास्ट जे आहे ते निर्णय क असू दे.
नाही मी भाऊला फोन करते. भाऊला फोन करते मी भाऊला फोन करून शानी सांगते.
हा.
सांग कोणाला सांगायचं ते पहिले तू व्हिडिओ बंद कर. मी तुला आताच सांगतो व्हिडिओ बंद
नाही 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 हे बघ
ए बाबा
कर.
तू तिकडे येऊ नको हा.
बस झालं.
व्हिडिओ बंद कर.
तस व्हिडिओ माझ्या फोनला हात नको लावूस हा.
तू तिकडे येऊ नको हो तिकडं.
फोनला हात नको लावूस माझ्या.
व्हिडिओ बंद कर.
माझ्या फोनला हात नाही लावायचं.
तू नाही तू इकडे येऊ नको हा.
फोनला हात नाही लावायचा
फक्त हात नको लावतो हात नाही लावायचा तू तिकडेच
ते बंद कर व्हिडिओ.
बघा दारू पिऊन आले आणि ते आलाय आणि तमाशा करायला लागलाय.
थांबायचं. बिलकुल हात नको लावू आता आता मला तू आवडानास.
बंद कर व्हिडिओ.
मी म्हणलं जाऊ दे बाबा चांगला आहे भावाचं
व्हिडिओ
माझी मम्मी इतकं जीव
पोरगा आहे
बंद कर.
लावते त्याला.
आपल्याला असं आहे म्हणून. पण
ए
बंद कर व्हिडिओ.
आता नाही.
बाबा
बंद कर
नाही नाही बिलकुल नाही.
ए.
तसं काही हे नको करू फेका फेक करायचं नाही. नाही तर तुला मी घरच्या बाहेर फेकून देईन.
बंद कर
आता नाही मी ऐकणार तुझं आता.
बघ ना मा इतकं लहानपणापासून मम्मी जमळते एवढंच सांभाळते जीव लावते ते करतोय.
तुला लाड करते मी तुला लाड करत असते पण तू ऐकायलाच दारू पिऊन यायचं.
आणि त्याला बघा.
तू चांगलं ये ना चांगलं आल्यावर मी तिला दोन फटके मारते ना.
ते असं काय फेकायचं नाही हा दुसऱ्यांच्या घरात येऊन. हा? सकाळपासून इकडे तिकडे करायला लागलाय.
तू चांगलं ये मी तिला उलट चांगलं समजवून हे करून हे करते मी पण तू असा माझ्या
ते बंद कर व्हिडिओ
बघ बोलता तरी यायला लागले का त्याला?
देखतच करतोस तू.
मला दारू पिलं नाही डोकं फिरतं
नाही हे मला नाही पटलं मग. बिलकुल नाही मला पटलं हे असं.
पटलं का तुला?
नाही नाही बिलकुल नाही आता.
मागच्या वेळेस पण असं दारू पिऊन घरात आलता आणि तमाशा केलता मला मारलं होतं.
मी घरात सांगते मला त्रास देतो तरी मी म्हणते की नाही बाबा नाही देत म्हणून.
आम्ही पण तुला फोन करून बोलत नाही म्हणते.
बंद कर तो व्हिडिओ
मी
नाही बिलकुल नाही.
लवकर
काय म्हणते मा हा बस आता बस वर.
हा बस तिकडं. लांब
बस.
मी माझ्या मर्जीचा राजा मी कुठं पण बसेल
बस लांब बस.
हा तू तुझ्या मर्जीचा राणी आहे तसं मी माझ्या मर्जीच्या राणी आहे.
काही करेल हा
तू म्हणशील तसं मी करू का? तू मला व्हिडिओ नको बनवू मी बनवणार ना असं आहे का?
नाही आता नाही. आता मला हे वाटत होतं पण अं, तिचंच खरं वाटतंय ना. तू असा करतोस तर.
जवळ आहे मम्मी जवळ आहे म्हणून मी काय फोन करून बोलवते का सारखं? मम्मीला ये मला मारायला लागलाय मला भांडण करायला लागलाय.
मग माझ्या का तू धरून अं, काही फेकून मारतोस हे करतोस मग ते चुकीचं आहे ना.
हम्म? असंच करतोय काय पण फेकून मारतोय काय पण.
ए, ते.
नाही चुकीचं आहे. तू चांगला ये.
रात्रभर दारू पिल्याला दिसतोय हे बघ. झोप यायला लागली त्याला आणि दारू पिऊन कुठून आल आलाय काय माहिती.
चांगला ये तू.
कपडे आणि गिपडे घातले बुटं गिटं घातले सगळं तयारी करून बसलाय.
हा मग दुसऱ्याला वाटावं ना लय चांगला आहे म्हणून शानी.
हा. तेच दारू पिणाऱ्या माणसाची तशीच सवय असते.
कर ते बंद
हा हा. नाही नाही. मी आता भाऊला सांग मी फोन करून सांगते मी.
तयारी गियारी करून येते आणि कुठं जाते दारू प्यायला.
सांगते भाऊला.
काम धंदा नको वाटतो लेकरू नको वाटतं बायको नको वाटते आणि असं ना नखरा करायचं मग मोकार धंदे करायचे असे. आणि मी बोलत मग सगळ्यांना वाटतं ही बाई किती बोलती हिचं तोंड किती चालतंय हा?
नाही नाही. हे चुकीचं आहे ना सुदेश.
पण हे खरं आहे ते खरं बोलते ते दिसत नाही. हे असं नखरा केल्यावर कोण सहन करणार आहे हा?
चुकीचं आहे. मी मी आता खरंच खरं सांगते मी.
काय तसं बघतो?
भाऊला सांगितच नाही.
बंद कर ते बंद कर
बंद कर बंद कर म्हणू नकोस.
तू तिथंच बस. इकडं काय परत तू येऊ नको तिच्याकडं हा? तिच्याकडं नको येऊ आता.
ए जा बाबा जा. जा जिथं राहतोस ना तिथंच राहा.
हा.
जा.
जा तुला करायचा जा हो.
आता लय दाखवू नकोस साजूकपणा टेन्शन आलेवानी.
नाही नाही आता नाही. ते चांगला आला तर मी तुला पाठवते तिच्या संग.
मी नाही दाखवत काही
नाही तर तू नको मग.
हा. तेच ना ते चांगला असला तर बघते नाही तर मग तू तुझा निर्णय सांग.
हं. चांगला असला तर अं, नाही नाही.
मी त्या दिवशीच पोरग तू तिकडं सोडून गेलास पोराला इथं लपून येऊन. तेव्हाच मी विचारणार होते काय आहे ते सांग नाही तर डायरेक्ट सोड चिठ्ठी घ्यायला.
ते तुला म्हणलं मी नको पोराला द्यायच्या सगळं पोराची सवय नको लावायची म्हणून मी देत नव्हते.
मला लयच म्हणजे कमेंट येते की सोड चिठ्ठी घेऊ नका असं असं येते.
तूच
वेगळं झालं की परत होणे एक तर मुश्किल आहे.
कमे कमेंट करायला काय त्याला काय माहिती आहे घरात काय चालतंय काय नाही म्हणून काही कमेंट
आता काय म्हणते आता मला हिच्याजवळ राहायचं पण नाही. उलट मला म्हणते तिच्याजवळ राहायचं पण नाही. स्वतः सोडून गेलाय मी सोडून आले मग मी तर वेगळी गोष्ट आहे. हा मग तू माझी बायको सोडून गेली तू तिकडं का सोडून गेली आता मी तुझ्याजवळ राहणार नाही. मी इथंच राहते रूममध्ये.
नाही खरंच
सोडून तू गेलास.
का तुला रूम भाडं भेटत नाही
भेटते.
का ते पण मी किती फोन केले किती फोन केले तेव्हा ह्यांनी रूम भाडं दिलं. ते पण त्यांनी रूम भाडं दिलं आठ तारखेला मला रूम भाडं दिलं. मी सात तारखेपासून फोन करते सात तारखेपासून मला टेन्शन येत होते.
तुला फोन केले माझ्या का तू फोन का नाही उचलले?
आणि झोप या लागली त्याला झोप या लागली त्याला झोप.
फोन फोन का नव्हते उचलले तू?
फोन करते मी तर फोन पण नाही उचलले पहिले तर ब्लॉक केलं आता तर आहे चालू पण फोन उचला ना.
फोन उचलून सांगायचं ना.
आणि काय तर मग कामात
कामात होतो मी
मला माहिती आहे कामावर आहेस का?
होतो तेच काम केलं असन काम करून पैसे आणायचे आणि मग याच दारू प्यायचं. आणि कोणाला माहिती कामातच होतास?
माहिती आहे का? दारू पिऊन कुठं पडाय का?
का दारू पिऊन कुठं पडलेलास?
हं, काय सांगता येत नाही सांगता येत नाही आता.
हा? सांगता येते का?
हं, नाही आता मला विश्वास नाही पटला.
मम्मीला इतकं जीव लागायची त्याला इतकं लहान लहान माझ्या पोरावानी माझं पोरग आहे माझं पोरग आहे. मला मम्मी मारलेलं आहे किती वेळा तिच्यामुळं त्याच्यामुळं.
हं. किती वेळ तिला हे केलं मी त्याला पण तिला
हा आता असं केल्यावर नखरा केल्यावर को- कुणाला विश्वास बसणार आहे?
हं, आता नाही मला नाही काय खरं वाटत आता.
हा?
ते बंद कर रे बदनामी नका करू माझी तुम्ही हा.
हे
दोघे पण मी आताच
नाही बदनामी नाही
तुझी बदनामी करत नाही मी तुझी
सांगत आहे
बदनामीच नाही आता.
बदनामी करत नाही जे आहे ते दाखवते.
आता मी भाऊला काय आहे ते खरं सांगणार आहे आता बाबाला मी.
हे असे व्हिडिओ काढले. दिसन तर ना कसा नकार आहे तुझा कसे चाले आणि माझं पण दिसन मी काय काय बोलते. त्यात माझं किती खोटं आहे आणि किती खरं आहे ना ते पण दिसन. माझी बदनामी करू नका. हा? तमाशा करायला आलास का इथं तू?
चांगलं ये ना चांगलं ये पिऊन नको येऊ.
बंद करते.
पिऊन येऊ नकोस.
उगाच उगाच तमाशा करू नको हा. इथं तमाशा करायला आलास का तू दारू पिऊन?
काय?
तू आ- यायचं होतं ना तुला तर चांगलं यायचं होतं ना.
तू जाऊ दे तू काय आता बोलू नको त्याच्या मनाने त्याला काय करता त्याला करू दे.
नाही त्याला यायचं तर ते चांगला आला असता ना. दारू पिऊन का आला इथं? दारू पिऊन का आला?
अरे तुला सांगितलं ना का मी?
हा इकडे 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 येऊ नको.
तसं मम्मी त्याला सांगा मम्मी.
हो तिकडं हो तिकडं. तू जा तू थांबूच नको तू
सांगितलं ना ते व्हिडिओ बंद कर.
मी नाही व्हिडिओ बंद करणार.
आता. नको.
आणि अजिबात मला हात लावायचं लावायचं ना.
हम्म.
काही कळालं ना?
सोड.
अजिबात मला हात नाही लावायचा. अजिबात हात नाही लावायचा. मी सहन करते.
अगं त्या तिला नुसतं हे करतो.
बंद कर व्हिडिओ.
जा जा तू जा.
हा त्याला हाकल मम्मी.
जा काय असेल तर आता बघून घेऊ जा. काय तू याच्या नादात लागत असतीस त्याच्या तू?
बघितलं ना? हा कोणत्या नादी लागत नाही. बघितलं? सगळ्याला वाटतं की हे. पण कॅमेऱ्याच्या समोर आहे तेवढंच दाखवते. असा तमाशा करते ते कॅमेरामुळे शांत बसतेला.
नाही मी आता बघितलं त्याचं. फेकून हान हे कर ते कर त्याला समजायला पाहिजे त्याला.
हे का फेकतोय काय पण बिंदास वस्तू फेकतोय. आता ते फेकले मांजरला लागली हसायला लागला.
मी त्याचा हे फायदा घेत होते तुम्ही त्याचा लाड करते ना म्हणून ते फायदा घेतोय तो.
मी व्हिडिओ स्टॉप केला आणि त्या मांजरीला बघितलं.
आणि आपल्याला ते त्याला बोलायला चांगलं नाही वाटत.
ते लाड करून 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 हा मला तर नाही ते वाटत चांगलं की चल बाबा हाय नवरा हाय नवरा कशाला हे.
हा नाही चांगलं वाटत ना. मग काय करायचं आता?
लय सरून करून करून माणूस आहे ना ते शेवटच्या टोकाली ना तेव्हा माणूस हे असं बोलतं.
नाही ते लय लय ते झालंय नुसतं डोक्यावर बसल्यावर झालंय उगं नुसतं.
तेच ना जाऊ दे आता मी पण काय हाय ते ना निर्णय घेते. जाऊन दे मामाला त्यांना चांगला फोन करते आणि काय हाय ते.
हा.
माझं बघितलं नाही असं तर मग हे कॅमेरा आहे म्हणून तो एक कमी केलाय ग.
तू त्याला सा बघ त्याला आता काय नाही मी
लपून कॅमेरा ठेवला ना आणि त्याला वाटलं ना हा आता हिच्या फो- हातात फोन नाही आहे तेव्हा बघ कसं तमाशा करतोय तो. मी तसं करणार आहे लपून फोन ठेवणार आहे आणि त्याला तमाशा दाखवणार आहे.
नाही नाही. फोन हातात हातातच ठेवून द्यायचा फोन. म्हणजे काय ते मला दिसेल ना.
हा ना हात नाही लपून कॅमेरा ठेवा ना आणि त्याला त्याचा तमाशा दाखवून मी एकदा करणार आहे तसं.
नाही मला दाखवते हातातच राहू दे.
आता गेला. आता बघ बरं गेलाय का? का रस्त्याने पडतो इकडं तिकडं काय माहिती? पिलेला आहे तर. गेला असं जाऊ दे जाऊ दे ये. आता जातोय दारू प- रस्त्याने पडतोय का काय का काय का सरळ जातोय घरी काय माहिती.
गेलं जाऊ दे. काय काय जायला ना आई येऊन कुठं जाऊन बसून शानी जाऊ जाऊ दे आता मला काय नाही बाबा त्याचं मला मला टेन्शन येत आहे
जाऊ तेच ना मला नाही काय वाटत ना त्याचं आता जास्त. मला पहिलं वाटायचं चल सोडून गेला येईन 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 मी पण फोन करून असं म्हणायचे की ये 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 पण आता मला पण काय वाटत नाही त्याचं.
हा हा.
जाऊ दे गेला सोडून तर गेला जाऊ दे.
मग चांगल्याच हे करायचं उगाच.
किती माणूस सहन करणार? हा ना चांगलं संसाराचं त्याला लेकरू बाळाचं काय वाटत नाही ना काय नाही.
त्याला काय वाटत थोडंसं काय वाटत नाही त्याला.
चल जाऊ दे जाऊ दे पडू दे.
काय फायदा उगाच मग असं करून शनी.
हम्म.
मस्त त्याने किती चांगलं.
हे बघ पोरग इतकं पिला इकडे रे. इतकं चांगलं पोरग आहे या पोरग त्याला काय वाटत नाही.
ये पिलू इकडे ये.
हं, खा खा मामा.
इकडं. ये.
चल जाऊ दे.